हॅलो my YouTube family, स्वागत आहे तुमचं Mr. and Mrs Jagtap यांच्या चॅनलवरती. तर आज आम्ही दोघं निघालेलो आहोत गुल्लक, मातीवाला गुल्लक घ्यायला. का तर माझं स्वप्न आहे मी 1 लाख रुपये जमवावा. हा थोडंसं अवघड आहे, पण मग होत नाही आहे माझ्याकडून, म्हणून मातीचा गुल्लक आणते. कारण की माझ्याकडे आहे स्टीलवाला, त्याला कुलूप लावलेलं आहे, त्याच्यामध्ये पैसे साचवते मी. पण गरज लागली की परत ते कुलूप खोलून त्याच्यामधून पैसे काढून घेते. त्यामुळं माझे 1 लाख रुपये काही जमत नाही आहे. 3000 झाले, 4000 झाले, 5000 झाले की मी काढून घेते. म्हणून मी फायनली निर्णय घेतलेला आहे की मातीचा गुल्लक आणू आणि त्याच्यामध्ये पैसे साचवू. तर बघू आपण कसा गुल्लक भेटतोय आपल्याला, मातीचा गुल्लक. आणि फायनली आपण कुंभारवाड्यामध्ये आलेलो आहोत आणि कुंभारवाड्यामध्ये पाहिजे तेवढे मातीचे भांडे, कुंडे, काही काही पाहिजे ते सगळं भेटतं. ते बिर्याणीसाठी वापरतात मोठे मोठे, ते काय म्हणतात त्याला, XYZ काहीतरी म्हणत असतील. पाण्याच्या बाटल्या भेटल्या सगळं, ज्याच्यामध्ये नॅचरल थंड पाणी वगैरे होतं, अशा पण बाटल्या तिथे आहेत. खूप छान मातीचे गुल्लक वगैरे पण बनवलेले होते, पण खूप कॉस्टली होते, कुठं 200 रुपये. ह्या आजींकडे विचारलं होतं आम्ही, तर ह्या आजीने आम्हाला 250 रुपये गुल्लक सांगितलं. त्याच्यामुळं ते दुकान सोडलं आणि दुसरीकडे आलो. दुसरीकडे श्री संत गोरा कुंभार, गोरा कुंभार कृष्ण भजनमध्ये दंगलेला. मग म्हटलं इथं विचारून बघू कितीमध्ये भेटतो, काय भेटतो. तर हा गुल्लक आम्हाला फक्त आणि फक्त 100 रुपयामध्ये भेटला. म्हणजे 100 रुपये तसं खूप जास्त वाटत होते, पण मग जर 1 लाख रुपये जमत असतील माझे त्याच्यामध्ये एका वर्षामध्ये, तर घ्यायला काही हरकत नाही. आणि हा छोटा होता, याच्यामध्ये तर जमलेच नसते, त्याच्यामुळे तो न घेता जो मोठा होता तोच घ्यायचा आम्ही ठरवलं. पण तो थोडासा क्रॅक झालेला होता, म्हणून काकांना दुसरा आणायला लावला आणि आम्ही तोपर्यंत इथे बघत बसलो काय काय आहे. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात, इतकं छान छान नक्षीकाम केलेल्या गोष्टी होतात तिथं डेकोरेशनसाठी. आणि आता दहीहंडी येत आहे, त्याच्यामुळं पण त्यांनी मटक्या वगैरे तिकडे आतमध्ये भरून ठेवलेल्या आहे. हे बघा कलरफुल मटकी. हे जास्त भाजलेल्या वगैरे नसतात, थोडे कच्चे असतात, त्याच्यामुळे तिकडे ठेवलेले वाटतं. आणि हे पक्की भाजलेली मटकी वगैरे आहे, जे म्हणजे घरामध्ये यूज करू शकतो असे. आणि हे काकांना विचारलं, काका काय करताय तुम्ही, तर काकांनी सांगितलं आम्हाला की ती भट्टी बनवताय. सीख कबाब वगैरे आपण हॉटेलमधून आणतो, ते याच्यामध्ये शिजवलं भाजलं जातं. खूप मोठे मोठे इथं रांजण पण होते, माठ होते मोठे मोठे. हे बाबा बघा वरतून सिमेंट वगैरे लावताय. आणि हे तुमचे दाजी ते भट्टी डोकून डोकून बघताय की काय कसं आहे. आणि हे चिलम आहे, चिलम महादेव बाबांच्या हातात पण असते आणि शंकर बाबांच्या पण हातामध्ये असते, ते वाली चिलम ही सुंदर होती राव, खरोखर म्हणजे भारी बनवतात. हे चांदीचं असेल का? आले ते काका आमचे गुल्लक घेऊन आले.
हे बघा, घेऊन आले. दाजींना म्हटलं काढा हो, तर दाजी काढायला पण तयार नव्हते. मग नंतर म्हटलं काढा हो, व्हिडिओ काढते मी. त्या माणूसांना मला थोडीफार पण मदत करत नाही व्हिडिओ काढायचं म्हटलं की. आणि फायनली हा गुल्लक दाजींनी काढला, चूज केला आणि हा आम्ही काकांकडून पॅक करून घेतला. 100 रुपयाला चांगला भेटला का बघू आता. याच्यामध्ये खरोखर माझ्याकडून 1 लाख रुपये जमत आहे की. आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी मी हा गुल्लक घेतलेला आहे, तर पुढच्या वर्षी आपण हा गुल्लक फोडणार आहोत. तर बघू 1 लाख रुपये जमतात की त्यापेक्षा कमी की त्यापेक्षा जास्त, बघू पुढच्या वर्षी. बाय.